नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज आपलं हे जे कामिनीचं लोडिंग चालू आहे ते आज दिनांक 17 ऑगस्ट 2024 रोजी आपलं हे जे लोडिंग चालू आहे ते दराचे वडगाव मगदूम साहेब म्हणून आहेत. आता प्रवीण मगदूम असतील, प्रदीप मगदूम असतील किंवा त्यांचे वडील विलास मगदूम असतील, तर आता हे आपले कस्टमर आहेत. मगदूम बंधूंनी आत्तापर्यंत आपल्याकडून कमीत कमी 20-25 हजार रोपं कामिनीची नेलेली आहेत. दरवर्षी आपल्याकडे त्यांचं बुकिंग असतं आहे किंवा डायरेक्ट म्हटलं तरी रोपं घेऊन जात असतात. आता मगदूम साहेबांना आपण मागच्या जूनमध्ये 12 जून 2023 रोजी आपण त्यांना 5000 क्वांटिटी दिली होती. आता त्याच प्लॉटमधली मरजड असेल किंवा नवीन थोडीशी एक 20 गुंठ्याची लागवड असेल त्यासाठी आता ही आज 800 रोपं त्यांची लोडिंग करायची आहेत. आता ही कामिनीचं रोप आहे, त्याबद्दल पण आपण डिटेल माहिती घेणार आहे. तर आता कामिनीचं लागवड म्हणली तर 4x4वर लागवड असत्या. एकरामध्ये 2750 रोपं बसतात आणि पहिलं कटिंग म्हटलं तर 3 ते 4 महिन्यामध्ये पहिलं कटिंग येतं आहे. जसं कट करल तसे जी फांदी वाढत असत्या आणि त्याचा आपल्याला पैसा होऊ शकतो. आपण थोडक्यात पैशाचं झाडसुद्धा आपण याला म्हणतोय. कल्पतरूनंतर असं प्रत्येक गोष्टीचा वापर आणि जास्तीत जास्त पैसे मिळवून देणारं झाड म्हटलं तर हे कामिनीचं आहे. 2750 झाडं एकरात लागतात आणि 3 ते 4 महिन्यानंतर पहिलं कटिंग येतं आहे. आता ही लावताना 4x4वर झाडं लावून आपल्याला लावत असताना शेणखत असेल किंवा सेंद्रिय खत असेल, निंबोळी पेंड, थिमेट फॉरेट टाकून रोप लावायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी 8व्या दिवशी आळवणी असेल, ह्युमिक ॲसिड 1261, त्याचबरोबर आपण ब्ल्यू कॉपर किंवा 22 टीन घेऊ शकतो आहे. आणि त्यानंतर दर महिन्याला आपल्याला 6 महिन्यापर्यंत खतं रिंग पद्धतीनं टाकायचे आहेत आणि नंतर त्यानंतर 3 ते 4 महिन्यातून एकदा बेसल डोस या पद्धतीनं नियोजन करायचं आहे. आणि आता ही एक स्टिक म्हटलं, आता ही बघू शकतो जी स्टिक तयार झालेली आहे, अशी स्टिक तयार झाल्यानंतर 1 फुटाची एक स्टिक आपल्याला 2-2.5 रुपयानं जात्या. जनरली 100 रुपयाचा बंडल म्हणून शेतकरी 70-80 स्टिक देत असतात, तो 200-250 रुपयाला बंडल जात असतोय. म्हणजे साधारण जर आपण बघितलं तर जनरली एक स्टिक आपल्याला 2-2.5 रुपयाच्या घरामध्ये ही होत असत्या. तर अशा पद्धतीनं आता मगदूम साहेबांनी आत्तापर्यंत बरीच कामिनीची लागवड केलेली आहे. तिथंच आता बल्लाळ म्हणून असतील त्यांनीसुद्धा लागवड केलेली आहे, ते सुद्धा व्हिडिओ आपण वरचेवर बघितलेले आहेत. तर आता ही अशी <clears throat> खात्रीशीर रोपं Free salla margdarshan मिळवण्यासाठी तुम्ही दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. आता नर्सरी आपली ही 35 एकरात 40 वर्ष जुनी खात्रीशीर रोपं देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी अशी नर्सरी आहे, Shasan manyata Nursery आहे. आता कोणत्याही प्रकारची तुम्हाला लागवड करायची असेल, फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची प्लांट्स आपल्याकडे मिळतात.
तर आता बघू शकतो आपला हा ज्या शेडमध्ये जे आहे, आता ह्या शेडमधले आपण राजगिरे साहेब म्हणून आहेत वन विभागामध्ये, त्यांचीसुद्धा आपण रोपं आता काढलेली आहेत. आणि बघू शकतो आता जी गाडी आपल्या इथं आलेली आहे दुसरी, बघू शकतो आता पुढं दिसत असेल आपल्याला थोडंसं, तर त्या गाडीमध्ये आता ती किरकोळ रोपं भरायची चालू आहेत. तर अशा पद्धतीनं हे जे नियोजन असतं असं नियोजनबद्ध काम चालू असतंय. तर त्या पद्धतीनं आता आपल्याकडं सर्व प्रकारची झाडं मिळत असल्यामुळं कोणतंही रोप घेतलं तरी खात्रीशीर मिळतंय आणि Free salla margdarshan असतंय आपलं. शेतकऱ्यांनी अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. आता आपल्याकडं थोडक्यात म्हटलं तर फळझाडं म्हणा, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची 1500 अधिक व्हरायटीची प्लांट्स आहेत. नर्सरी शासन मान्यता असल्यामुळं अनुदानाला बिल मिळतं आहे. आता बघू शकतो इथं मगदूम साहेब आहेत स्वतः, त्यांनी बरीच झाडं आजपर्यंत नेलेली आहेत आपल्याकडनं.
हा मोठी आहे तिकडे, बारीक आहे तिकडे बारीक आहे.
साहेब किती आकडा आला आहे? 600 आला ना? होतंय ना? बघू शकतो आता स्वतः साहेब इथं रोपं बघून सिलेक्टेड मोजून घेत आहेत. खराब रोपं बाजूला काढलेली आहेत, ते सुद्धा बघूया आपण. सॉर्टिंग रोपं जी असतात ती काढलेली असतात. हे अशा आता खराब रोपं जी आहेत किंवा कमी उंचीची ती बाजूला काढलेली आहेत. आता इथला पट्टा आपण भरलेला आहे हे बघू शकतो. आणि त्यानंतर तिकडचा पट्टा आता 600 क्वांटिटी झालेली आहे, अजून एक 200 क्वांटिटी लोडिंग करायची आहे. तर हे अशा पद्धतीनं लोडिंग चालू आहे. शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात. आणि मित्रांनो सांगायचा म्हणजे एक महत्त्वाचा मुद्दा लास्ट व्हिडिओमध्ये की आपल्या चॅनलवर 7500 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत आणि लवकरच आपला चॅनल मॉनिटाईजसुद्धा होणार आहे. आणि हे सगळं श्रेय मी आपले सबस्क्रायबर असतील किंवा व्ह्युअर्स असतील त्यांचं आहे, कारण आपलं हे कामाचा भाग म्हणून आपण करतो आहे, पण त्यांना त्या कामाच्या भागाला तुम्ही साथ दिल्यामुळं किंवा तुम्ही इनिशिएटिव्हपणे व्हिडिओ बघत असल्यामुळं हे फक्त शक्य झालेलं आहे. त्यामुळं सर्वप्रथम तुमचे मनापासून आभार आणि असंच प्रेम राहू द्या, असंच सहकार्य राहू द्या. नर्सरी व्हिजिट करा, जेवढं तुम्ही येणार बघणार तेवढं आम्हाला पण आनंद होत असतो आहे. नर्सरी बघितली तर तुम्हाला लक्षात येतं की नर्सरी काय चीज आहे. आता बघू शकतो आपण ह्या एका कोपऱ्यामध्ये आहे तरी आपल्याला एवढी झाडं कमीत कमी नाही म्हटलं तरी 200-250 प्रकारची झाडं बघायला मिळालेली आहेत. आता प्रत्येकाचं नाव सांगणं किंवा हे शक्य नाही, पण बघू शकतो आपण वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत. ही आपण शोची वगैरे घरामध्ये किंवा घराच्या आउटसाईडला झाडं बघत असतोय. तर आता जास्त वेळ न घेता या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.